जय भोले हर हर महादेवच्या जयघोषाने गजबजली नाथ नगरी. भक्तिमय वातावरणात कावड यात्रा शांततेत संपन्न. मंगरूळपीर शहरामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शहरांमधील कावड मंडळाच्या वतीने उत्स्फूर्तपणे पवित्र श्रावण महिन्यात तिसऱ्या श्रावण सोमवारी कावड यात्रा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शहरामध्ये कावडधाऱ्यांनी सकाळीच पवित्र जलकुंडातून जल आणले. कावड यात्रा शहरामध्ये येताच जय भोले हर हर महादेवच्या जयघोषाने कावड यात्रेला सुरुवात झाली. यावेळी परिसरातील नागरिकांनी ही भव्य कावड यात्रा पाहण्यासाठी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. शिवभक्तांचा उत्साह आणि वाद्यांच्या गजरात जय भोले हर हर महादेव या घोषाने संपूर्ण परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. यावेळी लहान चिमुकल्या शिवभक्तांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला. कावड यात्रांचे शहरांमध्ये ठिकठिकाणी भक्तांच्या वतीने पूजन करण्यात आले. तसेच शिवभक्तांना चहा, पाणी, नाश्ता, फळ, खिचडी, बुंदी, पुरी, चहा आदींचे वाटप करण्यात आले. शेवटी कावड पालखी ठिकठिकाणी शिवमंदिरात पोहोचून महादेवाला जलाभिषेक करण्यात आले व यानंतर ही कावड यात्रा संपन्न झाली. या कावड यात्रा सोहळ्यामध्ये हर हर महादेव कावड मंडळ, मठ मोहल्ला, राजराजेश्वर कावड मंडळ, जाणता राजा कावड मंडळ, पाताळेश्वर कावड मंडळ, गुरुध्वज कावड मंडळ आदींनी कावड यात्रेमध्ये सहभाग घेतला होता. यावेळी शहरामध्ये चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.